नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे कुरकुरीत असे साबुदाण्याचे वडे. हे वडे बनवायला अगदी सोपे आहे आणि खायला खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता वरतून खूप मस्त असे कुरकुरीत आपले वडे तयार झालेले आहे आणि आतमधून खूप मस्त नरम असे आपले वडे तयार झालेले आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि तीन ते चार तास भिजवून घेतलेला आहे. चार मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे. पाच सहा हिरवी मिरची मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे. आता अगोदर आपल्याला बटाटे हे शिजवून घ्यायचे आहे. आता आपले बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. मंद आचेवरती आपल्याला शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहेत. आता बटाटे शिजून शिजलेले आहेत, याची साल मी काढून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचं सुद्धा बारीक असं कूट तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बटाटे हे मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये एकही गाठ राहायला नको. व्यवस्थित असे आपल्याला मॅशरने हे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये भिजलेला साबुदाणा घालायचा आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, हिरवी मिरची घालायची आहे. इथं मी अर्धा चमच मिरची पावडर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पूर्ण असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जसं गव्हाचं पीठ मळतो तशाच प्रकारे हे आपल्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे वडे बनवायला घ्यायचे आहेत. आता वडे बनवायच्या अगोदर हाताला थोडंसं इथं मी पाणी लावून घेते, म्हणजे आपल्या हाताला हे चिकटणार नाहीत. आता हातावरतीच आपल्याला हे असे वडे बनवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असे आपले वडे तयार होतात. असे छोटे छोटे असे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आता अशाच प्रकारे मी हे सर्व वडे हे बनवून घेणार आहे. आता इथं अर्ध्या सारणाचे मी वडे बनवलेले आहेत. जवळजवळ सात ते आठ मी इथं वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे वडे अगोदर मी तुम्हाला तळून दाखवते. आता गॅसवरती मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं कढईमध्ये. आता हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण वडे कढईमध्ये टाकतो त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम हे दोन मिनटं मोठीच ठेवायची आहे आणि दोन मिनिटांनंतर मंद आचेवरती आता आपल्याला पाच ते दहा मिनिट हे वडे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित असे उलट पुलट करून आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता खूप मस्त टम्म असे आपले वडे फुगलेले आहेत.
आता हे वडे काढून मी आणखी तुम्हाला वडे तळून दाखवते. आता मस्त असा लालसर रंग आलेला आहे आणि टम्म असे आपले वडे फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत. खूप मस्त असे कुरकुरीत आपले साबुदाणा आणि बटाट्याचे वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हो, गरमागरम वडे तयार आहेत, या खायला.